आता फिर काय? नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनतोय आणि रात्रीचा ब्लॉग बनतोय, कारण की आज आहे काल भैरव काळभैरव जयंती आणि काळभैरव जयंतीसाठी मी आले गावाला. सो गावाला उत्सव आहे. मग अशी जेवलो बिवलो आणि आता बक्षीस वितरण सोहळा आहे. सो तिथं आता ब्लॉग एन्जॉय करा आणि बघत राहा. आमच्या आयो बघा झोपले, डायरेक्ट झोपले.
हजार तेवीस कृष्ण पक्षातील कालाष्टमी अर्थात काळभैरव जयंती. काळभैरव जयंती उत्सव श्री काळभैरव क्रीडा युवक मंडळाच्या माध्यमातून आज आपण त्रेसष्टाव्या वर्षात ठिकाणी पदार्पण करत आहोत. आणि त्रेसष्टाव्या वर्षात पदार्पण करताना बरीच मंडळ आली, बरीच मंडळी निघून गेली, पण मला सार्थ अभिमान वाटतो की आपलं मंडळ अजून तेवढ्या तोडामध्ये ठिकाणी टिकून आहे. आणि गेली त्रेसष्ट वर्ष आपण हा उत्साहाचा कार्यक्रम किंवा उत्सवाचा कार्यक्रम अगदी थाटामाटात आणि गुण्यागोविंदाने आपण साजरा करत असतो. गुणीजनांचा सत्कार हे फक्त आपण डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवलेलं आहे, पण मंडळाचा विस्तार पाहता आपण करत आहोत. जस जसा आपला कालखंड पुढे जात आहे तस तसा आम्हाला सार्थ अभिमान वाटेल की पुढच्या बारा वर्षांनी जेव्हा आपण अमृत महोत्सव साजरा करू आणि अमृत महोत्सवामध्ये मागच्या सुवर्ण महोत्सवामध्ये आपण जेवढ्या ताकदीने आपण जो कार्यक्रम सादर केला होता त्यापेक्षा निश्चितच दुप्पट उत्साहाने आपण हा कार्यक्रम सादर करू अशी मी आपण सर्वांकडे काही अपेक्षा व्यक्त करतो आणि प्रत्यक्ष कार्यक्रमाकडून सुरुवात करतो. म्हात्रे, टाळ्या जरा जोरात वाजवा. म्हात्रे, धन्यवाद नरेंद्र.
इयत्ता आठवी श्रेया सचिन म्हात्रे, श्रेया करण गणेश पाटील, करण गणेश पाटील. इयत्ता दहावी, इयत्ता दहावी स्वस्तिक सुदय म्हात्रे, सोहम Sachin Mhatre, Santosh Mhatre. I T I I T I Patil future हा ट्रेड होता त्यांचा. धन्यवाद गंगाधर पाटील. धन्यवाद. मिलिंद अमरचंद ठाकूर. अध्यक्ष वतीने त्यांच्या यथोचित सन्मान करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
मी युट्यूबला आहे.
अध्यक्ष श्री नरेंद्र म्हात्रे यांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी दोन शब्द आमच्या ठिकाणी समारंभातल्या छोट्यांसाठी सांगावं आणि मार्गदर्शन करावं. श्री नरेंद्र म्हात्रे. जीवनात रंग भरायचे असेल तर काहीतरी केलंच पाहिजे. चित्रकार जेव्हा चित्र काढतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे रंग भरून ते आपल्या समोर सादर करत असतो.
कालभैरव जयंती उत्सव दोन हजार तेवीस एक मे एकोणीसशे साठ रोजी या संघाची स्थापना झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत आपण हा कालभैरव जयंती उत्सव मोठ्या आनंदानं उत्साहानं साजरा करीत आहोत. पूर्वी हा उत्सव संघाच्या स्थापनेच्या तारखेलाच म्हणजे एक मेला आपण साजरा करत होतो. त्यानंतर संघाचं नाव काळभैरव कबड्डी असं ठेवण्यात आल्यानंतर कॅलेंडरला ज्या तारखेला काळभैरव जयंतीचा उत्सव असतो म्हणजे तिथी असतो त्या तिथीला हा उत्सव आपण साजरा करायला लागलो. मित्रांनो, त्रेसष्ट वर्ष म्हणजे त्रेसष्ट वर्षापूर्वी या संघाची स्थापना झाली. अगदी शून्यातून विश्व म्हणजे त्यावेळी आपल्याकडं आपली आर्थिक स्थिती ही फार हालाकीची होती. सर्व खेळाडू हे शेती व्यवसायात एक दोन खेळाडू त्यावेळी फक्त सर्व्हिसला होते आणि त्याच्यातून या संघाचा जडणघडण झाली. संघाचे गुरुवर्य कैलासवासी बाबुराव म्हात्रे यांनी या संघाला दिलेलं मोलाचं मार्गदर्शन शिक्षण म्हणजे तुमच्याकडं शिस्त असेल तरच तुमचा संघ टिकेल. त्या शिस्तीच्या जोरावर या संघानं अतिशय उच्च कोटीची भरारी मारलेली आहे. गेल्या पंधरा वीस वर्षात या संघाची म्हणजे त्या संघ स्थापन झाल्यानंतर त्याचा वटवृक्ष झालेला आहे ही गोष्ट खरी असली तरी त्या वटवृक्षाला पाहिजे तसा भर अद्यापर्यंत लाभलेला नाही. आता या पंधरा वीस वर्षाच्या कालखंडात आपण आपल्या संघाचं एकही बक्षीस आपण मारले नाही. तरुणांना मला हेच सांगायचं आहे की तुम्ही जर नितांत ती सराव प्रॅक्टिस ठेवली तर यश तुमच्यापासून दूर नाही, परंतु तुम्ही ते सातत्य टिकवायला पाहिजे. कारण या संघाला या गावाला एक आदर्श शिस्तीचा वारसा लाभलेला आहे. त्यामुळे ते तुम्ही सतत प्रॅक्टिस आणि जो काय तुमच्याकडं अनुवंशिकतेने आलेला आहे या संघाच्या शिस्तीबाबतचा, या संघाच्या पकडीबाबतचा, या संघाच्या सर्व्हिसबाबतचा जो अनुवंशिकताचा गुण आहे तो तुमच्याकडं आपोआपच तुमच्या वडिलांकडून, तुमच्या या गावच्या ग्रामस्थांकडून मिळालेला आहे. तुम्हाला कशा पद्धतीने खेळायला पाहिजे, कशा पद्धतीने कव्हर लावायला पाहिजे हे नव्याने तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. परंतु त्यासाठी तुमची मेहनत करण्याची जी गरज आहे ती मेहनत करणं ते, ते फार कमी पडतोय. त्यामुळंच या पंधरा वीस वर्षात अर्थात त्याच्यात तुमचाही दोष नाही आहे. त्यासाठी या गावच्या ग्रामस्थांनी पण तितकाच इंटरेस्ट घ्यायला पाहिजे होता, परंतु तो दैव सुदैवानं तसं तशी परिस्थिती आता नाही आहे. परंतु तुम्ही मनात घेतलं तर ते अशक्य नाही. या जगात आता सध्या अशक्य अशी कुठलीच गोष्ट राहिलेली नाही, सहज शक्य होणारी गोष्टी आहे. पण त्यासाठी नितांत परिश्रम करण्याची, सातत्यानं कष्ट करण्याची तयारी आपल्या मनाची पाहिजे. आपण जर सातत्यानं कष्ट केलं तर यश नक्कीच प्राप्त होईल असं मला वाटतं. या संघाचा रुतबा, या संघाचा नाव यापूर्वी जे आपल्या आता ते आजोबांच्या रूपात तुम्ही बघतायत, त्यांनी जे काय तो खेळ केलेला होता तो अतिशय वाखाणण्यासारखा होता, उच्चस्तरीय गेम होता तो. म्हणजे मुंबई पुणे या शहरासारख्या बलाढ्य शहराच्या खेळाडूंना सहज पाणी पाजण्याचा सामर्थ्य या संघात होतं. नुसता संघाचं नाव ऐकून देखील प्रतिस्पर्धी आपली बाजू बदलत होता, इतका या संघाचा दरारा होता, इतका रुतबा होता. आणि ते आता आपल्या संघात दिसत नाही, तर त्यासाठी आपली मेहनत कमी पडतोय असं मला वाटतं. आणि ती मेहनत तुम्ही प्रामाणिकपणे केली, अतिशय सातत्याने प्रॅक्टिस केली, तर या गावातील जुने खेळाडू तुम्हाला त्या संदर्भात नक्कीच मार्गदर्शन करतील. आणि एकदा का तुम्हाला एक बक्षीस मिळाली की ऑटोमॅटिक म्हणजे संघात मेल आला की तुमचा खेळ झाला की लगेच मेल बसून जाईल अशी ती स्थिती आहे. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, सराव करणं गरजेचं आहे. तो सराव तुम्ही सातत्याने केला तर यश तुमच्या पाठून दूर राहणार नाही असं वाटतं. एवढं मला बोलण्याची संधी दिलीत आणि माझं तुम्ही भाषण शांततेने ऐकलं त्याबद्दल तुमचं आभार.
हार्दिक गावातली मंडळी ज्यांनी आजचा हा कार्यक्रम पूर्णपणे सक्सेसफुल केला आणि आमचे ते व्यक्ती अध्यक्ष अरुण काका, काय बोला आजच्या कार्यक्रमाबद्दल? इकडे पाठी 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 दोन मिनिट इकडे पाठी घातली लिहिलं तुझ्या आता फिर काय येतं सातवी. मला काय हे कडक आहे, पैसे टाकून लोणावळा चिक्की, लोणावळा चिक्की नाही.
लोणावळा चिक्की आहे का? म्हणजे काय खिशात हात घालायची वेळ आली ना माणसाला ते समजतं काय तेवढ्या पुरता वाटतं. वर्गणी काढायची ना पोरा पोरा ठेवायचं लहानसं काय का नाही एक चमच्यानं कप देईल का नाही नाही इंटरेस्ट घेत.